सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धा पाणी फाउंडेशन आज सतरा सप्टेंबर नाशिक येथील सह्याद्री फार्मर प्रोडूसर कंपनी बघण्यासाठी आणि सदरील कंपनीची माहिती घेण्यासाठी आजचा दिवशी आपण नाशिक येथील सह्याद्री कंपनीला भेट देणार आहोत. त्यासाठी आपण सकाळीच या ठिकाणी आलेलो आहोत आणि आता आपण जाणार आहोत नाशिक येथील सह्याद्री फार्मर प्रोडूसर कंपनी या ठिकाणी भेट देण्यासाठी. या ठिकाणी आपल्याला काहीतरी नवीन शिकायला मिळेल हे आपण बघण्यासाठी. तर जाऊया नाशिकला. समोरच्या गाड्या पण घे. समोरच्या गाड्या पण यायला पाहिजे. एक दोन तीन चार पाच. वाव, भारी कॅमेरा बरं का, एक नंबर. कमी करतो
नाही
ते एक खंडू आता ये.
हं. आले का? ओके, आता मीच राहील ना.
ए, तू राहिला, तू इकडं आता.
हां, येतो का?
हाय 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 भाऊसाहेब.
आले का?
माऊली माऊली हाय हाय हाय
दे पाठवून.
हाय. आपण आता सध्या आहोत नाशिकच्या रस्त्याने आणि जे छान असं गाणं चालू आहे बघा माऊलीचं, ते माऊली आपल्या सोबत आहे बघा. माऊली हाय.
नमस्कार नमस्कार. अंधारामुळे दिसत नाही चेहऱ्याकडे.
आणि थोडा गाडीत अंधार असल्यामुळे असं दिसतंय. आपल्या सोबत आहे बघा होड गोकुळ पवार,
गोकुळ पवार, समाजसेवक गोकुळ पवार.
गोकुळ पवार पण आहेत. नंतर गजाण्याचे कॉन्ट्रॅक्टर, तुमचं नाव सांगा माऊली.
प्रभाकर चव्हाण.
आपले जे तालुका समन्वयक आहे बघा पाणी फाउंडेशनचे, ते आपल्या सोबत आहेत. छान असं माऊलीचं गाणं झालंय.
नमस्कार नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. चला चलो नाशिक, चलो नाशिक. महिला किती आहे आपल्या
आता एवढंच सांगेल की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, सिर्फ पंखों से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती है.
हे लामणगावचे आहेत बघा. नाव
मंडळी इकडे करा पुढं.
नाव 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 नाव
सचिन मालोदे. पंचवीस सगळे आहे ना?
सचिन मालोदे आहेत आपल्यासोबत, सचिन मालोदे. आणि हा माझा मामाचा मुलगा आहे बघा.
म्हणजे
हे नाव सांग दादा.
अरे माणूस
भाऊसाहेब मालोदे.
हा, आणि हे बघा मामाचीच मुलं आहे माझे.
हा, घ्या घ्या, नाव सांग ना, सांगा एक.
हे मामा आहे माझे.
हॅलो, मी एकनाथ लक्ष्मण मालोदे, समृद्धी कंपनीच्या नाशिक या कार्यक्रमासाठी चाललो आहोत.
समृद्धी.
समृद्धी समृद्धीच आहे आणि पाणी फाउंडेशनचा हा फार मोठा प्रकल्प आज आम्ही पाहणार आहोत. तुम्ही या कार्यक्रमाकडे लक्ष द्या. आता आम्ही पिंपळगावच्या विशीतून निघलो आहे पुढे.
बस घ्या ना इकडे पुढे घ्या ना.
मास्तर बोला याच्यामध्ये.
बोला ना.
याचा आवाज कमी करा हो, तेव्हा क्लिअर येईल ते.
थांब थांब थांब.
याला आपल्याकडे लय कलाकार लोक येले राव.
नमस्कार, आम्ही आज नाशिक येथे सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी बघण्यासाठी निघालेलो आहोत. सध्या प्रवास चालू आहे.
बस.
आम्ही सर्व लामणगावचे व परिसरातील सर्व शेतकरी बांधव नाशिक येथील अ, कृषी फार्मर कंपनी बघण्यासाठी निघालो आहोत.
ते रलक पण
तरी आमचा प्रवास आनंदात चालू आहे.
आम्ही आता लासूरच्या ह्या पिंपळगाव पॉईंटहून निघालेलो आहेत नाशिक करता.
हो, वैजापूर मार्ग चालत आहे आपल्याला.
गाडीमध्ये आहोत.
खुलताबाद ते सह्याद्री फार्म.